काल रात्रीपासून पालघर जिल्ह्यात पावसाने विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लावली आहे. या जोरदार पावसामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक सेवा ठप्प झाली आहे. आपण पाहू शकतोय साईबाबा नगर येथील ही दृश्य आहेत. बोईसर, भीमनगर, सरावली व खैरापाडा या भागात देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर पश्चिम रेल्वेला देखील पावसाचा फटका बसला असून पश्चिम रेल्वेच्या बोईसर उमरोळी दरम्यान रेल्वे ट्रॅकच्या अप लाईनवर पाणी आल्यामुळे रेल्वेच्या अप व डाऊनकडे धावणाऱ्या दोन्ही मार्गावरील ट्रेन 25 ते 30 मिनिटे उशिराने धावत आहेत. तर भारतीय हवामान खात्याने देखील इशारा दिलाय. भारतीय हवामान खात्याने पालघर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. तरी नागरिकांनी सतर्क राहावे व स्थानिक शासकीय यंत्रणेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.